या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
इंदापूर येथील बोंद्रेवस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शनिवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आनंदी बाजार भरवलाय. बाजारामध्ये विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे, मकर संक्रांतीच्या सणासाठी लागणारं साहित्य यासारख्या अनेक प्रकारच्या जीवनावश्यक वस्तूंची विक्री करण्यात आली. कार्यक्रमाचं उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार रणवरे यांनी केलंय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या बाजारात पालकवर्ग व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला व खरेदीही केली. यामुळे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान तसेच आर्थिक ज्ञान समजायला मदत होईल, यासाठी हा उपक्रम घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षकांनी प्रयत्न केलेत. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.